नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत. कापसाचे भाव कधीपर्यंत वाढतील? आता कापूस विकावा की थांबावा? जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आज पाहणार आहोत सध्याची कापूस बाजाराची परिस्थिती. सध्या राज्यात आणि देशात कापसाची आवक सुरू आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हा कालावधी जास्त आवकेचा कालावधी मानला जातो. जास्त आवक असल्यामुळे बाजारात भावावर दबाव येतो, व्यापारी कमी दर देतात आणि शेतकऱ्यांची अडचण वाढते. कापूस भाव वाढण्याची काही मुख्य कारणं आहेत, ते आपण पाहूयात. शेतकरी बांधवांनो, कापसाचे भाव अचानक नाही तर हळूहळू वाढतात. त्यामागे काही ठराविक कारणं असतात. पहिलं कारण आहे आवक कमी होणे. फेब्रुवारीनंतर कापसाची आवक कमी होते, शेतकऱ्यांकडे साठा संपतो, तेव्हाच बाजारभाव वर चढू लागतात. दुसरं कारण आहे CCIची खरेदी. जर CCI वेगाने खरेदी करत असेल तर बाजाराला आधार मिळतो आणि भाव घसरण थांबते. तिसरं कारण आहे निर्यात आणि आंतरराष्ट्रीय बाजार. जागतिक बाजारात कापसाला मागणी वाढली तर भारतातील कापसाचे दरही वाढतात. कापूस भाव कधीपर्यंत वाढू शकतात ते आपण पाहूयात. अनुभव आणि मागील वर्षाचा अभ्यास सांगतो की फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यात हा कालावधी कापूस भाव वाढीचा असतो. काही वेळा मे जून पर्यंतही भाव टिकून राहतात किंवा थोडे वाढतात. मात्र हे पूर्णपणे सरकारी धोरण, आयात निर्यात निर्णय आणि जागतिक बाजारावर अवलंबून असते. आता शेतकऱ्यांनी काय करावे? तर शेतकरी बांधवांनो, सर्व कापूस एकाच वेळी विकू नका. थोडा कापूस आता, थोडा कापूस फेब्रुवारी मार्चसाठी आणि जर शक्य असेल तर साठवणूक करून योग्य वेळी विक्री करा. दर्जेदार कापूस असेल तर भाववाढीचा नक्कीच फायदा होतो. कापूस भाव हे राजकारण, धोरण आणि बाजार यावर चालतात, पण माहिती असलेला शेतकरी कधीच फसत नाही. म्हणूनच अशाच खरी आणि शेतकऱ्यांच्या बाजूची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सत्याची शेती कायम तुमच्यासोबत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.